उदयजी, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची तुम्ही भेट घेतलेली आहेत. ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टाचा स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या बाबतीत जो निकाल आलाय त्याच अनुषंगाने ही भेट मानायची काय नेमकी काय चर्चा झाली?
तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे त्याची कसलीही चर्चा राजसाहेबांबरोबर झाली नाही. संदीपजी देखील माझ्यासोबत आहेत. आम्ही दोघेही एकत्र, परत तुम्हाला जास्त प्रश्न विचारायला लागू नयेत म्हणून दोघेही एकत्र तुम्हाला उत्तर देतोय. सकाळी या भागा परिसरामध्ये मी माझ्या काही डिपार्टमेंटच्या कामानिमित्त आलो होतो. मी स्वतः साहेबांना फोन केला की साहेब, जर आपण असाल तर मी चहा प्यायला येतो आणि मी चहा प्यायला म्हणून आलो. राजसाहेबांबरोबर गप्पा मारल्यानंतर काही विषय कळतात, काही मुंबईच्या विकासासंदर्भात चर्चा होते आणि ती काही विकासासंदर्भातली चर्चा झाली. आता त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पुढे जायचं, काय झालं जायचं याच्या संदर्भातच चर्चा झाली. बाकी कुठची तुमच्या मनामध्ये जी राजकीय चर्चा झाली असेल म्हणून शंका आहे ती कसलीही चर्चा झाली नाही. अतिशय चांगल्या पद्धतीचा चहा प्यालो, खिचडी खाल्ली आणि निघालो.
तुमची तिसरी भेट
सर, आपण तरी सर सर तरीही तुम्ही
सर, तुम्ही म्हणालात की मुंबई संदर्भात अनेक महत्वाच्या गोष्टी राज ठाकरे यांना भेटल्यानंतर कळतात. मुंबई महानगरपालिकेसाठीची नांदी या निमित्तानं होऊ शकते का? कारण त्यांचे विचार जर आपण घेऊ शकतो तर निश्चितच युती संदर्भात देखील चर्चा.
मुंबई महानगरपालिकेबाबत जर चर्चा झाली असती तर मुंबई महानगरपालिकेबाबत चर्चा झाली असं जाहीरपणाने सांगायला काहीच हरकत नाही. मी स्वतः या परिसरातनं जात असताना एक नेते म्हणून मी राजसाहेबांशी बोललो. राजसाहेबांनी सांगितलं चहाला ये आणि म्हणून सांगितलं की नाश्त्याचा मेनू देखील काय होता, चहा घेतला आणि खिचडी खाल्ली आणि निघालो.
इतर
राज ठाकरे यांना सोबत घेण्यासंदर्भात पक्ष किती मोठ्या प्रमाणात सकारात्मक आहे?
महायुतीचं काही मानस आहे का किंवा महायुतीच्या नेत्यांचे मध्यंतरी असं झालं होतं की मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी महायुतीत यावं वगैरे.
कारण आपण जर बघितलं, तुमची तिसरी भेट आहे, एकनाथ शिंदे यांनी सुद्धा भेट घेतलेली होती.
नाही, माझी चौथी भेट आहे, तिसरी पण नाही, चौथी भेट आहे. पण त्याचं उत्तर पहिलं जे मी दिलेलं आहे तेच उत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे.
आगामी दिवसात काही वेगळे समीकरण?
एकीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित अशी चर्चा
त्याचं पण उत्तर तेच आहे.
विजय वडेट्टीवार म्हणतात,
आहे, त्यामुळे या अनुषंगाने तुमची भेटीमध्ये यावर काही चर्चा होते का?
नाही, त्याचं पण उत्तर तेच आहे ना.
मग इतर विषयांमध्ये
सर, राजकारणात आधीच ऑलरेडी खिचडी झालेली आहे, त्यात तुम्ही देखील या ठिकाणी खिचडीचा
हो.
खिचडी खायला आला.
आस्वाद घेतलेला आहे. या खिचडीतून काही नवनिर्माण होण्याची शक्यता वाटते का तुम्हाला?
एक लक्षात ठेवा, राजकीय खिचडी हा प्रश्न फारच मोठा आहे, तो वेगळा आहे. परंतु आज खरी खिचडी खायला मी आलो होतो, त्याच्यामुळं बाकीच्या राजकीय खिचडीची चर्चा करायची काही आवश्यकताच नाही. म्हणून सुरुवातीलाच मी सांगितलं, संदीपजी देखील सांगतील की कुठचीही राजकीय चर्चा करण्यासाठी मी इथं आलोच नाही. उलट साहेबांना देखील, राजसाहेबांना देखील वेळ होता थोडा, या परिसरातनं मी चाललो होतो, त्यांना भेटण्यासाठी आलो, त्यांची भेट घेतली आणि आता निघालो.
इतर
राज ठाकरे आणि
वडेट्टीवार म्हणतात
विषयांमध्ये एक मिनिट, इतर
उद्धव ठाकरे
की
विषयांमध्ये
दोन्ही ठाकरे एकत्र येणार या संदर्भातल्या चर्चा.
महाराष्ट्राच्या राजकारणात अराजकीय बैठका आता सुरू झाल्यात का असं म्हणावं का?
नाही, मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडचे देखील संबंध असतात. फक्त एखाद्याची भेट झाली म्हणजे उद्या संदीपजी आणि मी चालताना जरी भेटलो तरी आम्ही युती संदर्भात भेटलो अशी चर्चा होते, हे चुकीचं आहे. मला असं वाटतं की आपल्याला देखील मला विनंती करायची आहे की काही भेटींकडे हे आपण देखील अराजकीय बघितलं पाहिजे आणि आजची भेट ही अराजकीय होती. आता मी इथनं <clears throat> Eknath Shinde साहेबांना भेटायला जाणार आहे, मुक्तागिरीवर जाणार आहे. तुम्ही परत असं ग्रह करून घेणार की आता मी इथं जे काय बोललोय राजसाहेबांबरोबर ते मी आता मेसेज घेऊन मुक्तागिरीला शिंदे साहेबांकडे चाललेलो आहे, असं काही झालेलं नाही.
या परिसरामध्ये होतो, साहेबांची वेळ घेतली, आलो, चहा घेतला आणि निघालो.
इतर विषयांमध्ये तुम्ही असं म्हटलात की इतर विषय झालेले आहेत, इतर विषयांमध्ये ज्या पद्धतीनं भारत पाकिस्तानचा हा युद्धाचा मुद्दा होता त्या बाबतीत काही बोललात किंवा राज ठाकरे त्यांचे काही विचार ठेवले या बाबतीत?
दोन्ही ठाकरे गट एकत्र येणार या चर्चा आता थंडावलेल्या आहेत आणि अशात तुमची
नाही, नक्कीच सगळ्या राजकीय सोडून नक्कीच सगळ्या गोष्टींवर नक्की चर्चा झाली. सगळ्या चर्चा झालेल्या सांगायच्या नसतात. मुद्दा असा आहे की राजकीय गोष्टी आणि अराजकीय गोष्टी, ज्याचा उल्लेख मगाशी तुम्ही केला, आज ज्या सगळ्या गोष्टी झाल्या त्या अराजकीय झाल्या आणि ज्यावेळी खऱ्या अर्थानं राजकीय करायचे असतील आणि राजकीय करण्यासंदर्भामध्ये शिंदे साहेबांचा निरोप घेऊन किंवा राजसाहेबांचा निरोप घेऊन मी शिंदे साहेबांकडे जाईन, त्यावेळी अख्खी मोठी प्रेस कॉन्फरन्स मी आणि संदीपजी घेऊन सांगू ना आम्ही.
एकंदरीत या तणावावरती काय मनसे
विजय वडेट्टीवार
यांनी
अध्यक्ष
बोलतात की ज्या पक्षाचा एकही आमदार नाही त्या ठिकाणी चपला झिजवायचं काम करतात ते.
खास उद्धव ठाकरे यांची साथ सोडलेली आहे, काय सांगाल? एक मिनिट.
काय काय काय
चपला झिजवायचं काम या ठिकाणी करत आहेत की ज्यांचा एकही नाही.
तेजस्वी घोसाळकर यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडलेली आहे. महत्वाच्या नेत्या पक्षामधले त्या मानल्या जात होत्या, त्यांनी राजीनामा दिलेला आहे, काय सांगाल?
तुमच्या वाटेवर हा
अनेक अनेक उबाठाचे नेते, महिला आघाडीच्या नेत्या, युवा सेनेचे नेते हे पक्ष सोडतायत. त्याचं आत्मचिंतन उबाठाने केलं पाहिजे, उबाठा शिवसेनेने केलं पाहिजे. जे आमच्या संपर्कामध्ये येत आहेत ते एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारत आहेत, जे अन्य महायुतीच्या संपर्कामध्ये जात आहेत ते त्यांचं नेतृत्व स्वीकारत आहेत. परंतु उबाठामधनं जास्तीत जास्त फ्लो येण्याचा जो चालू आहे तो माननीय शिंदे साहेबांकडे सुरू आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये शिंदे साहेबांच्या कामामुळं, कर्तृत्वामुळं ही सगळी मंडळी आपल्याकडे येत आहेत. माझी आता संदीपजींना विनंती आहे की जे मी सांगितलेलं आहे ते खरं होतं की खोटं होतं त्यांनी सांगावं.
सर सर एक शेवटचा प्रश्न.
एकच एकच सर, सर, सर,
विजय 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 वडेट्टीवार.
संपर्क साधला आहे का?
एकच एकच.
तेजस्वी घोसाळकर यांच्याशी काही बोलणं झालं आहे का?
काय काय काय
तेजस्वी घोसाळकर यांच्याशी काही बोलणं झालं आहे का? तुम्ही म्हणालात की अनेक नेते तिथून आमच्याकडे येत आहेत, तर त्यांच्याशी काय?
तेजस्विनी घोसाळकर यांच्या संदर्भातली दुःखद घटना त्यांच्या लौकिक घटनाची ती मागच्या वर्षी बघायला मिळाली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे सातत्यानं त्या या संदर्भात न्याय देण्याची मागणी करत होत्या, मात्र न्याय मिळाला नाही.
मी याच्याबद्दल एकच सांगतो, मला त्या कोणाच्या संपर्कामध्ये आहेत, कुठच्या पक्षामध्ये जाणार आहेत हे सांगण्यापेक्षा परवा आपल्याला माहीत असेल की अमरावतीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे शिवसेनेचे आमदार संजय बंड होते, त्यांच्या पत्नींनी प्रवेश केला. त्यांनी त्यांची व्यथा हीच सांगितली की एखादा आमदार या दुनियेतून निघून गेल्यानंतर त्याच्या कुटुंबाला जे पाठबळ द्यावं लागतं ते दुर्दैवानं आम्हाला मिळालं नाही. मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, त्यावेळी माझ्याबरोबर साथीला कोण आलं नाही, म्हणून मी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारते असं त्यांनी सांगितलेलं आणि तीच परिस्थिती प्रत्येकावर आहे. मला असं वाटतं की त्याच्यावर आपण नंतर बोलू. आता जी जी भेट झाली त्याचा पुरावा संदीपजी या ठिकाणी आहे, ते आता आपल्याशी बोलतील.
सामंत साहेब, तुमच्या या भेटीवर विरोधक आता टीका करू लागलेले आहेत. विजय वडेट्टीवार म्हणतात आहेत की युती होणार नाही तरी चपला झिजवण्याचं काम सुरू आहे.
मला असं वाटतं की संपलेल्या पक्षाच्या नेत्यांना उत्तर द्यावं असं मला वाटत नाही. त्यांनी स्वतःच्या पक्षवाढीसाठी पहिला वेळ द्यावा, स्वतःचा पक्ष वाढवावा. प्रदेशाध्यक्षपदाच्या मला असं वाटतं की ते देखील रेसमध्ये होते, त्यांना ते पद मिळू शकलं नाहीत म्हणून ते डिप्रेशनमध्ये आहेत आणि म्हणून अशा पद्धतीने ते बोलतात. विजय वडेट्टीवार अतिशय माझ्या जवळचे मित्र आहेत, त्यांनी देखील आता योग्य मार्ग स्वीकारावा ही देखील त्यांना मला विनंती करायची आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
संदीपजी, आज उदय सामंत या ठिकाणी राज ठाकरे यांच्या भेटीला आलेले बघायला मिळाले.
थोडं पुढे ना, पुढे ना थोडं. संदीप सर, थोडं पुढे या ना, एक पाऊल पुढे या ना.
त्यांनी म्हटलं की चहा आणि खिचडी देखील, खिचडीचा आस्वाद घेतला. एकीकडे राजकीय खिचडी नेमकी काय
पकडे
नाही, ते चाललेले, ते
बनवली जाते या संदर्भात चर्चा होती.
स्नेहा पकड.
या इकडनं पास होत होते. त्यांनी सन्मान्य राजसाहेबांना फोन केला की मला भेटायचं, मी चहा प्यायला येऊ का? त्यांना बोलवलं. त्याच वेळा सन्मान्य राजसाहेबांचा मला फोन आला. मी ते शिवाजी पार्कलाच होतो, तिकडनं मी इथे ते आले म्हणून मी घरी आलो. एवढंच घटना घडले, बाकी याच्यापेक्षा काही नाही.
म्हणजे
जे उदय सामंत म्हणाले तेच.
यंदा
एकनाथ शिंदे येतात या ठिकाणी, डिनर डिप्लोमसी बघायला मिळते. उदय सामंत येतात, उत्कृष्ट चहा पितात आणि खिचडीचा आस्वाद देखील घेतात. मग नेमकी ही जी टेस्ट आहे ही राजकीय राज्याच्या राजकारणामध्ये तर
आता मी पण जाणार आहे उदय सामंतांच्या घरी खायला.
नाही संदीप, या सगळ्यात महत्वाची
<laughs> दुसरीकडे दुसरीकडे ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे, त्या अनुषंगाने पुन्हा यांच्यावर भेटी सुरू आहेत. कसं पाहता एकंदर सगळ्या भेटीगाठीकडे मग?
कुठली चर्चा ठाकरे म्हणूनची मला तरी, मी तरी ऐकली नाही.
दोघांनी संकेत दिलेले आहेत.
याच.
Thank you.
ऐका ऐका.
<laughs>